नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. खरं म्हणजे आपण या लेक्चरपासून सुरुवात करतो आहोत गोष्ट अर्थव्यवस्थेची या सिरीजसाठी. या सिरीजमध्ये आपण पाहतो आहोत की करंट अफेअर्समध्ये चालू घडामोडीमध्ये ज्या काही आर्थिक घडामोडी घडतात त्याच्याबद्दल आपण याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. कारण की महत्त्वाचं आहे की भारताची अर्थव्यवस्था आपल्याला 2027-28 पर्यंत 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवायची आहे. या अनुषंगाने फार महत्त्वाचं असेल की या आर्थिक घडामोडी कोणत्या वेगाने घडत आहेत त्याची पार्श्वभूमी जर बघितली आपण तर जगामध्ये विविध अशी संकटं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये अमेरिकेचं जे काही टॅरिफचं प्रकरण असो ते दिसतं याच्यामध्ये, त्याचा इम्पॅक्ट भारताच्या अर्थव्यवस्थेवरती पडतो आहे. त्यासोबत जगामध्ये विविध त्यामध्ये युद्ध चालली आहेत. मग या पार्श्वभूमीवर भारतीय अर्थव्यवस्था काय परफॉर्म करताय याच्यावरती आपण बारकाईने लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे किंवा त्याचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. आणि यासोबतच भारताला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनायचं आहे आणि विश्वगुरू वगैरे आपल्याला बनायचं असं आपण म्हणतो. त्या अनुषंगाने आपल्याला आर्थिक घडामोडी पाहणं फार गरजेचं आहे, कारण पैसा किंवा संसाधनं ही फार महत्त्वाची असतात कोणत्याही विकासासाठी. म्हणून या सिरीजमध्ये आपण पहिल्याच टॉपिकला सुरुवात करतो. त्याच्यामध्ये वस्तूंच्या मागणीमध्ये घट का झाली? वस्तूंच्या मागणीमध्ये घट होत आहे. तुमची खरेदी करण्याची मानसिकता राहिलेली नाही, तुम्ही खरेदी करत नाही आहात. आपण सर्व खरेदी कमी करतोय, का करतोय यामागचे सर्व कारण यामध्ये आणि त्याचा अर्थव्यवस्थेवरती काय परिणाम होतो याच्याबद्दल आपण चर्चा करूया थोडक्यामध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक <clears throat> नुकताच रिपोर्ट जाहीर झाला किंवा इंडेक्स जाहीर झाला, औद्योगिक उत्पादन निर्देशांक, हा एक रिपोर्ट जाहीर झाला बघा. आता हा रिपोर्ट अशा वेळेस जाहीर झाला की नुकतंच आपल्या सगळ्यांना माहिती असेल की 2025-26 हे आर्थिक वर्ष सुरू झालं, हे देशाचं आर्थिक वर्ष सुरू झालं आणि या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे आर्थिक वर्ष सुरू झालं साधारण हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे 1 एप्रिल ते 31 मार्च पर्यंत असतं. म्हणजे हा मार्च 2026चा आणि हा 1 एप्रिल म्हणजे 2025चा 1 एप्रिल, याच्यापासून आपलं आर्थिक वर्ष सुरू होतं असं आपण म्हणतो. मग हे 1 एप्रिल आणि मे या 2 महिन्यामध्ये अशा काही घडामोडी घडल्या या आर्थिक म्हणजे औद्योगिक उत्पादन निर्देशांकाच्या संदर्भामध्ये. ही फार महत्त्वाची घटना याच्यामध्ये घडलेली दिसून येते आपल्याला की यामध्ये जे काही औद्योगिक उत्पादन आहे या औद्योगिक उत्पादनामध्ये घट दिसून आलेली आहे, जी की 9 महिन्यामधली निच्चांकी आहे. गेल्या 9 महिन्यामध्ये इतकी घट नव्हती, ती यामध्ये घटनामध्ये आपल्याला दिसून येते आहे. तर यामध्ये जर बघितलं आपण तर मे महिना आणि एप्रिल महिना 2025 या मे महिन्यामध्ये औद्योगिक उत्पादनामध्ये घट आपल्याला दिसून आली आहे. ती घट आहे 1.2% बघा, 1.2% इतकं उत्पादन झालेलं आहे बघा, 1.2% म्हणजे ही चिंतेची बाब आहे, कारण गेल्या 9 महिन्यामधली सर्वात मोठी निच्चांकी आहे. 9 महिन्यातील निच्चांकी सर्वात मोठी घट आहे बघा या मे महिन्यामध्ये झालेली. त्याही अगोदर एप्रिल महिन्यामध्ये जर बघितलं आपण तर एप्रिल महिन्यामधली घट 2.6% होती. 2.6% घट यामध्ये आपल्याला दिसून येते आहे. मग आता यामध्ये एक महत्वाचं आहे की ह्या औद्योगिक उत्पादन निर्देशांक जाहीर झाला आणि यामध्ये ही घट दिसून येते आहे, मग ही चिंतेची बाब नाही तर काय? मग याच्यामध्ये एक महत्वाचं म्हणता येईल आपल्याला की औद्योगिक निर्देशांक जे आहे तर हे तीन याच्यामध्ये आपल्याला घटक असतात. तीन घटक कोणते? उत्पादन घटक असतं बघा, उत्पादन एक घटक असतो, याला 77% वगैरे वेटेज असतं बघा, 77 पॉईंट समथिंग वेटेज असतं. त्याच्यानंतर एक वीज नावाचं एक घटक आहे, याच्यामध्ये विजाचा पण घटक याच्यामध्ये मोजला जातो, इलेक्ट्रिसिटी. आणि याच्यामध्ये खाणकाम, मायनिंगचा पण एक घटक मोजला जातो. मायनिंगला साधारण याच्यामध्ये 14% पॉईंट समथिंगमध्ये दिलं जातं आणि याला विजेला जे आहे 7% पॉईंट समथिंगमध्ये दिलं जातं. तर 77% हा सगळ्यात जास्त वेटेज उत्पादन घटकाला आहे. आता इथं खरी गफलत आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे हा उत्पादन घटक 77% वेटेज असलेला आणि हा वीज जो ज्याला काही 7% वेटेज आहे या औद्योगिक उत्पादन निर्देशांकामध्ये, या दोन घटकांमध्ये मोठ्या प्रमाणात घट दिसून आली आहे आपल्याला. या दोन घटकांमध्ये घट मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे या खाणकामापेक्षा. म्हणजे यामध्ये एक पाहणं गरजेचं राहील आपल्याला की महत्वाचं पाणी कुठं मुरत आहे, ही एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. आता उत्पादन घटक जो आहे या घटकाच्या बाबत जर विचार केला आपण उत्पादन घटकाच्या बाबत आणि विजेच्या बाबत तर काय म्हणता येईल? दोन बाबतीत इथे घट मोठ्या प्रमाणात दिसून येते आहे, उत्पादन आणि वीज. यामध्ये उत्पादन घटकाच्या बाबत जर बघितलं आपण तर याच्यामध्ये कपड्यांमध्ये घटक आहे बघा, म्हणजे घट आली आहे बघा, कपडे खरेदीमध्ये वगैरे उत्पादनामध्ये घट आली आहे, कापडाचं उत्पादन कमी झालेलं दिसून येतं याच्यामध्ये. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर चामडे, रसायन, औषधी, या प्रोडक्ट्समध्ये, या उत्पादनांमध्ये घट झालेली आपल्याला दिसून येत आहे. त्याच्यानंतर फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आणि फर्निचर या वस्तूंमध्ये घट दिसून येत आहे उत्पादनामध्ये. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या ड्युरेबल आहेत, एक लक्षात येत आहे आपल्याला की ड्युरेबल वस्तू आहेत या, आणि याच्यामध्ये घट येते आहे उत्पादनामध्ये. मग उत्पादनात ही घट येण्याचं कारण काय? या उत्पादनात घट येण्याचं कारण असं आहे की मागणी लोकांची कमी होते आहे, कपड्यांची मागणी कमी होते आहे, चपलांची मागणी कमी होते आहे, रसायनांची मागणी कमी होत आहे, औषधांची कमी, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आणि फर्निचर या गोष्टींची मागणी कमी होत आहे असं काही सांगण्यात येत आहे. ही मागणी का होत आहे याच्यामध्ये खरा आपण विचार करणं गरजेचं आहे बघा. त्याच्यानंतर विजेच्या बाबत जर बघितलं तर हा विजेच्या बाबतची जी घट आहे ती एप्रिल महिन्यामध्ये आणि मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. आता मे महिन्यामध्ये उन्हाळा खूप जास्त असतो, एक लक्षात घ्या, मे महिन्यामध्ये उन्हाळा खूप जास्त असतो, मग लोकांना कूलर वगैरे तर लागतात, एसी वगैरे तर सगळे लागतात, मग तरी सुद्धा विजेच्या उत्पादनामध्ये घट का झाली? तर याच्या मागचं कारण असं आहे की मे महिन्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात पावसाचा वगैरे पिरियड राहिला, म्हणजे थंड वातावरण मोठ्या प्रमाणात राहिलं, म्हणजे लोकांना कूलरची वगैरे गरज फार कमी प्रमाणात जाणवलेली आहे, त्या कारणाने सुद्धा एक इथे एक घट आपल्याला दिसून येते आहे. हे अशा प्रकारे आपला इंडेक्स ऑफ इंडस्ट्रियल आपला इंडेक्स सांगतोय बघा, प्रोडक्शन हे आपल्याला याच्यामध्ये सांगितलं जात आहे बघा. आता याच्यामध्ये एक महत्वाचं आहे की कापड उत्पादन आणि वीज क्षेत्रामध्ये जी घट आहे ती 5.8% घट दिसून आली आहे. 5.8% इतकी घट ही विजेच्या क्षेत्रामध्ये दिसून आली आहे. आणि ही जे काही 5.8% घट आहे विजेच्या क्षेत्रामधली, ही 2020 पासूनची सर्वात मोठी घट आहे बघा. 2020 मध्ये ती घट आलेली होती, आता ती 2025 मध्ये घट आपल्याला दिसून येते. म्हणजे काहीतरी चिंतेची बाब या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की ही विजेचं उत्पादन का कमी होत आहे किंवा याच्यामध्ये मागणी का कमी होत नाही आहे, हे आपल्याला याच्यावरून लक्षात येत आहे बघा. तर याचे संकेत काय म्हणता येईल की एक आपल्याला जरी म्हटलं आपण की याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये लोकांनी कमी मागणी केली, हे सुद्धा एक. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट महत्वाची की उत्पादन सेक्टर हे जे काही आहे इंडस्ट्रीसाठी आपल्याला वीज लागत असते, इंडस्ट्रीसाठी वीज लागत असते. मग इंडस्ट्रीसाठी वीज लागते तर इंडस्ट्रियल प्रोडक्टच कमी होत आहे, प्रोडक्शन जर कमी होत आहे तर याचा अर्थ हे लोक वीज मागणार नाही. मग वीज मागणार नाही, विजेची मागणी कमी झाली म्हणजे याचा अर्थ विजेमधलं जे प्रोडक्शन आहे विजेचं, तर ते प्रोडक्शन सुद्धा कमी होईल, म्हणजे 5.8% घट याच्यामध्ये दिसून येईल, हे याच्यावरून आपल्याला लक्षात येत आहे. तर ही गोष्ट थोडी आपण याच्यामध्ये बारकाईने बघितली पाहिजे. तर यामध्ये आणखी कारण की विजेच्या याच्यामध्ये उत्पादनामध्ये मागणी का होत आहे, घट का होत आहे बघा.
मागणीमध्ये घट होत आहे म्हणून उत्पादनामध्ये घट होत आहे. मग मागणीमध्ये घट का होत आहे? मागणीतील घट काय? आता मागणीतील घट यासाठी आहे की याच्यामध्ये ही जी घट दिसून येते ती ग्राहक केंद्रित दिसून येते. बघा, ग्राहक केंद्रित ही घट आहे, हे एक महत्वाचं आहे. ग्राहक केंद्रित घट, कन्झ्युमरमध्ये, कन्झ्युम्समध्ये याच्यामध्ये घट आपल्याला दिसून येते आहे. मग ही ग्राहक केंद्रित घट का आहे हे सुद्धा एक महत्वाचा गोष्ट या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. ग्राहक यामध्ये मागणी कमी का करतायत याच्या मागच्या कारण असे आहेत की यामध्ये आपल्याला दिसून येईल जीएसटी. जीएसटी हे प्रमुख कारण म्हणजे असं की ट्रान्सपरन्सी वाढली आहे, हे तर एक सकारात्मक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट एक नकारात्मक बाब जर म्हटलं आपण तर जीएसटी जो आहे याच्यामध्ये गुंतागुंत जास्त आहे, गुंतागुंत जास्त आपल्याला दिसून येते. त्या कारणानं आता जीएसटी लागते, आता प्रत्येक गोष्टीवरती जीएसटी लागते म्हटल्यावर आपण सुद्धा खरेदी करायला थोडं मागे पुढे पाहतो आहोत. म्हणजे एखादं चप्पल एखाद्याला घ्यायची असेल तर तो म्हणतो चल ना आता आणखी 2-3 महिने निघताय ना तर जाऊ दे. पूर्वी कसं असायचं, जीएसटी हा कमी असायचा किंवा जीएसटी नसायचा पूर्वी. पूर्वी लोकांकडे कर वगैरे कधी कधी चोरी सुद्धा केली जायची करायची मोठ्या प्रमाणात, म्हणून त्या वस्तू सुद्धा स्वस्त वाटायच्या. मग चप्पल तुटलेली नसेल तरी सुद्धा तो एक सेपरेट जोड ठेवून द्यायचा त्याच्याजवळ. हे एक होतं. कपड्यांच्या बाबत जर म्हटलं तर आता लोक सुद्धा कपड्यांची मागणी कमी करतायत, कारण की निघताय ना निघू दे बाबा, कारण की लोकांचं उत्पन्न सुद्धा कुठेतरी कमी झालं. महागाई वाढताय बट उत्पन्न मात्र त्या प्रमाणात वाढत नाहीये. ज्या तुलनेमध्ये उत्पन्न वाढायला पाहिजे त्या तुलनेमध्ये वाढत नाहीये, परंतु महागाई मोठ्या प्रमाणात वाढत आहे. महागाई वाढण्याचं कारण अशी आहेत की हे जीएसटी सर्वात महत्त्वाचं एक कारण म्हणता येईल. या कारणाने करांचे दर सुद्धा वाढले आहेत. मग गुंतागुंत कोणती आहे तर याच्यामध्ये आपल्याकडे 5 स्लॉट आहेत, 5 करांचे टप्पे आहेत. मग हे करांचे टप्पे आपण कमी केले पाहिजे. 4 टप्पे आता आणले आहेत, त्याच्यानंतर 3 टक्क्यांपर्यंत म्हणजे 3 टप्प्यांपर्यंत आपण आणतो आहेत बघा. त्याच्यामध्ये जे काही आपले विजय केळकर आपल्या जीएसटीचे जे काही आपण त्यांना जनक म्हणतो, त्यांनी त्यावेळी सुचवलेलं होतं की जीएसटी जो आहे याच्यामध्ये गुंतागुंत कमी असावी. मग गुंतागुंत कमी केव्हा राहील, जेव्हा जीएसटीचा टप्पा हा एकच राहील, जेवढे कमीत कमी टप्पे राहील तेवढी गुंतागुंत कमी होईल. Then त्याच्यानंतर अपवाद नको, याला अपवाद नको. मात्र पेट्रोलच्या बाबत जर बघितलं तर याच्यामध्ये अपवाद आहे बघा. पेट्रोल अजूनही जीएसटी मध्ये आपण आणलेलं नाही, त्या कारणाने आपल्याला इथे मोठ्या प्रमाणात एक अडचण पाहायला मिळते. ही काही गोष्ट आहे. त्याच्यानंतर काही जागतिक स्तरावरती युद्ध चाललेली आहेत, हे एक सुद्धा आहे की मागणी मग एक्सपोर्ट सुद्धा आपण कमी करतोय, मागणी विदेशातून कमी होत आहे, या काही गोष्टी घडतायत. त्याच्यानंतर काही अनिश्चितता आहे, जागतिक अनिश्चितता, जागतिक अनिश्चितता या कारणाच्याने निर्यात कमी होत आहे हे आपल्याला याच्यामध्ये दिसत आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला कुठेतरी आपण प्रोडक्शनमध्ये मागे पडतो आहोत, ह्या काही गोष्टी आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढते, बेरोजगारी याचे परिणाम या सगळ्या आपल्या मागणीवरती होतात बघा. आणि शेवट आपल्या सगळ्यांना माहिती अर्थव्यवस्था म्हणजेच अर्थशास्त्र म्हणजेच याचा अर्थ मागणी आणि त्याच्यामध्ये सप्लाय, डिमांड अँड सप्लाय या गोष्टींचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. तर ह्या कशा पद्धतीने आपण आपली मागणी पूर्ण करतो आहोत किंवा आपल्या गरजा फुलफिल करतो आहोत हे एक आहे. मग डिझायर्स जे आहेत लोकांच्या, त्या डिझायर्स कमी करतायत लोक आपल्या, म्हणजे एखादा वाटतं मी ऑडी घेतली पाहिजे किंवा टेस्लाची कार घेतली पाहिजे, तर तो म्हणतो नाही जाऊ दे बाबा नंतर बघूया आपण, कारण की त्याचं उत्पादन कमी, उत्पन्न कमी होत आहे किंवा उत्पन्न त्या दराने वाढत नाही आहेत. अशा काही कॉम्प्रोमाइज लोक याच्यामध्ये करताना आपल्याला दिसून येत आहेत, या काही गोष्टी याच्यामध्ये दिसून येतात. तर याच्यामध्ये उत्पादक जे ग्राहक जे आहेत, ग्राहकांच्या दोन गोष्टी आहेत मागणीच्या. मागणी जी आहेत ग्राहकांची, ग्राहकांची मागणी दोन प्रकारची आपल्याला दिसून येते, एक टिकाऊ वस्तू आणि एक गैर टिकाऊ वस्तू. गैर टिकाऊ वस्तू, गैर टिकाऊ वस्तूमध्ये भाजीपाला वगैरे ते सगळं आपण खाल्लं की गेलं अशा प्रकारे. तर टिकाऊ वस्तूमध्ये कपडे वगैरे सगळं, गाड्या वगैरे सगळं सगळं, त्याच्यानंतर आपलं जे काही रसायन वगैरे हे सगळं, त्याच्यामध्ये औषधं वगैरे हे गैर टिकाऊ आहेत. तर अशा काही गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये मागणी दोन्हीमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. परंतु एक याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या मध्यवर्ती वस्तू आहेत, म्हणजे वस्तू बनवण्यासाठी ज्या लागतात गोष्टी, मध्यवर्ती वस्तू यांची मागणी मात्र जास्त आहे किंवा यांचं प्रोडक्शन होत आहे मध्यवर्ती वस्तूंचं, परंतु फायनल गुड्स जे आहेत फायनल गुड्सचं प्रोडक्शन कमी होत आहे. याच्यावरून असं अनालिसिस लक्षात येत आहे. ह्या मागच्या गोष्टी अशा आपल्याला एक म्हणता येईल की यामध्ये महत्त्वाचं म्हणजे GST मध्ये गुंतागुंत मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यानंतर युद्ध वगैरे जागतिक स्तरावरती जागतिक कारण हे एक म्हणता येईल आपल्याला. त्यानंतर जागतिक अनिश्चितता हे एक कारण आपल्याला म्हणता येईल, करांच्या बाबत अमेरिका वगैरे जे काही करताय त्याच्यावरून आपल्याला एक दिसून येत आहे. त्याच्यानंतर बेरोजगारी जे काही अंतर्गत कारण आहे आपलं, की आपल्या इथेच बेरोजगारी आपण मोठ्या प्रमाणात वाढत आहे, रोजगार आपण उपलब्ध करून देऊ शकत नाहीयेत. त्याच्यानंतर AI आलाय आता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याच्यामुळे आता लोकांचे ज्या काही नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या सुद्धा जातील की काय अशी एक शक्यता निर्माण झाली आहे, ही एक गोष्ट आहे. कौशल्य कमी पडतंय आपल्या इथे, ह्या काही गोष्टी आहेत. त्याच्यानंतर तंत्रज्ञान वाढतंय, तंत्रज्ञान जसजसं वाढेल तसतसं रोजगार सुद्धा, बेरोजगार सुद्धा होत जाईल आणि त्याच्यासाठी संधी सुद्धा आपल्याला निर्माण करावं लागणार आहेत वेगवेगळ्या. तर या गोष्टी आपल्याला या ठिकाणी लक्षात येताना दिसत आहेत. तर याच्यावरती आपण थोडं पाहणं गरजेचं आहे. औद्योगिक उत्पादन निर्देशांक सध्या जो काही आपल्याकडे आहे तर त्याच्याबाबत जर बघितलं तर याला आधारभूत वर्ष आपल्याकडे 11-12 आहे, 2011-12, आणि त्याच्यासाठी आपण आता बदल त्याच्यामध्ये करतो आहोत. 2022-23 हे आपलं आता आधारभूत वर्ष असणार आहेत. हे जे आपण मोजमाप करतोय हे सुद्धा एक लक्षात येत आहे की आपण जे मोजमाप केलं तर ते 2011-12च्या आधारे केलं, हे पण एक कारण म्हणता येईल याच्यामध्ये आपल्याला, कारण की डिफेक्टिव्ह कारण बेस इयरचं पण बरेचदा असतं. मग आपल्याला बेस इयर चेंज करावं लागतंय. बेस इयर आता आपण येणार आहेत आपल्याकडे 2022-23, 2022-23 हे आपण स्वीकारणार आहोत. एक आगामी काळामध्ये 2026 मध्ये अपेक्षित आहे हे येणं. मग अशा काही गोष्टींमुळे काही तांत्रिक आणि डेटाच्या बाबत सुद्धा आपल्याला काही अडचणी दिसून येतात, त्या कारणाने सुद्धा प्रोडक्शन बरेचदा आपल्याला व्हॅरिएशन दिसून येतं याच्यामध्ये. तर या गोष्टींच्या बाबत आपल्याला पाहणं गरजेचं असतं. तर या ठिकाणी आपण थांबूया, भेटू आपण आपल्या पुढच्या गोष्ट अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेची या दुसऱ्या सिरीजमध्ये. Thank you.